ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया साधक संवाद या प्रवचनमालेतील पहिलं प्रवचन, जन्मा आलो त्याचे आजी फळ जाले साचे, याचा भाग चौथा. तुकाराम महाराजांच्या मनी वांस जिज्ञासा नव्हती, आर्तता होती. ते विचारतात, पुसावेसे हेची वाटे, जे जे तयासी भेटे, देवकृपा करील मज, काय राखील लाज. अवघियांचा विसर झाला, हा उद्वेग राहिला, तुका म्हणे चिंता वाटे, कोण सांगेसे भेटे. मला देव भेटेल का? तो माझ्यावर खरंच कृपा करील का? या एका चिंतेनं ते व्याकुळ झाले होते. दुसरा अभंग आहे, आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचिया. आपलं नेमकं हित कशात आहे एवढं जो पाहतो, विचार करतो, तो भाग्यवान. त्याचे माता पिताही भाग्यवान. माणसं आपल्या हिताचा विचार करीत नाहीत, अविचाराला विचार मानतात. माणसं मरमरे तो धडपड करून फक्त संसारच करीत राहतात. घरदार, पैसा, अडका, मुलं बाळं यांची व्यवस्था करण्यात सारं आयुष्य निघून जातं. नरदेहाचे उचित काही करावे आत्महित, यथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे. याचं भान त्याला कधीकधी येतच नाही. हा देह माझा आहे, या देहातील सर्व इंद्रिय विषय सुखासाठी आहेत, ते विषय सुख मिळवण्यासाठी मी काहीतरी करायला तयार आहे. भोग भोगीत राहणं हेच माझं जीवन आहे. नित्य नवे भोग, नित्य नव्या यातायाती, यातच सारं आयुष्य संपून जातं. खरं तर हे असं जगणं म्हणजे पशुचंच जगणं आहे. किडा, मुंगी, कुत्री, मांजरं, जनावरं हेच करीत जगत असतात. त्यांच्या जगण्यात आणि माणसाच्या जगण्यात काय फरक राहिला? शरीर माणसाचं आणि सर्व वृत्ती जनावराच्या. हे अधम जगणं आहे, आयुष्य वाया घालवणं आहे. समर्थ म्हणतात, नाना सुकृताचे फळ तो हा नरदेह केवळ, यामध्येही भाग्य सफळ तरीच सन्मार्ग लाभे.
सन्मार्गानंच जीवन जगेन, आत्मलाभ करून घेण्यासाठी जीवनाचा देहाचा उपयोग करेन, हा सद्विचारही जागृत व्हायला भाग्य असावं लागतं. विषय सुख भोगण्यासाठी हा देह झिजवायचा की ईश्वर कृपेसाठी त्याचा उपयोग करायचा याचा विचार गांभीर्यानं करावा. मला आहे यापेक्षा अधिक उदात्त, सुंदर, रम्य जीवन जगायचं आहे हा ध्यास असेल तर मनुष्याचा खरा उत्कर्ष होतो. हा ध्यास लागणं हीच खरी ईशकृपा आहे. मी म्हणजे पंचमहाभूतांचा गोळा नसून त्या देहाच्या आत असणारं जे चैतन्य आहे तो मी. त्या चैतन्य तत्वाला जाणणं, ओळखणं, ते अनुभवणं यासाठी मला मनुष्यदेह प्राप्त झाला. चित्त चैतन्या होता भेटी, हर्षे बाष्प दाटे कंठी. पुलकांकित रोमांच उठी, उन्मिलित दृष्टी पुंजाळे. तेणे सुखरूप झाली दृष्टी, आनंदमय झाली सृष्टी. परमानंदे चढली पुष्टी, स्वानंदे मिठी घातली. असा दिव्य उच्च अनुभव माणूसच घेऊ शकतो. तो आनंद चैतन्याच्या शोधातून, प्राप्तीतून मिळतो, इतरत्र नाही. हा आनंद निर्मळ आहे, अनुपमेय आहे, तो अनंत आणि सर्वव्यापीही आहे. अशा आनंदाच्या प्राप्तीसाठीच जो जगतो तो साधक. त्यासाठी तो जे काही करतो ती साधना. नुसती पूजा अर्चा जप तप करतो तो साधक नव्हे. मला जीवनाचं सार्थक करायचं आहे, धन्यता कृतार्थता प्राप्त करून घ्यायची आहे या भावनेनं जो प्रार्थना उपासना करतो तो साधक. उपासकांमध्ये तमोगुणी, रजोगुणी, सत्वगुणी असे प्रकार असतात. तमोगुणी साधकावर अज्ञानाचाच प्रभाव असतो. संसार प्रपंचाचीच त्याला खरी ओढ असते. त्याची जडमूढता संपत नसते. रजोगुणी साधकाचा हव्यास संपलेला नसतो. सुख, वैभव, कीर्ती, मान सन्मान, सत्ता, अधिकार यासाठीच तो धडपडत असतो. परिणामी त्याची अस्वस्थता, चंचलपणा, धावाधाव कधी संपतच नाही. त्याचा परमार्थसुद्धा कष्टप्रद, दुःखदायकच होतो. खरा साधक सत्वगुणी असावा. त्याला देवदर्शनाचीच ओढ असते, ज्ञानप्राप्तीची तळमळ असते, सदाचाराचाच तो अवलंब करतो. मुख्यतः तो सत्संगात रमतो. जीवदशा विपरीत आहे, तापत्रय देणारी आहे, देह ममतेत विकारवशता अधिक आहे, इच्छा, वासना, कामना, लोभ यांनीच मी हीन दीन पतित झालो आहे. माझ्या चित्ताच्या तळमळीचं, तडफडीचं कारण माझ्या इच्छा वासनाच आहेत. म्हणून मी त्या विपरीत गोष्टींचा त्यागच करेन. मी माझ्या हतबलतेवर मात करेन. शुद्ध, निष्कलंक, शीतल, आनंददायक असंच जीवन जगेन असा निर्धार ज्याच्या अंतर्यामी दृढ होतो तो साधक. अशी उच्चतर अवस्था प्राप्त होण्यासाठी जे जे करावं लागतं तिला साधना म्हणतात. तुकाराम महाराजांना हे भान योग्य वेळी प्राप्त झालेलं आहे. म्हणून ते म्हणतात, काय मी उद्धार पावेन. परमेश्वराची खरी कृपा मला हवी आहे, ती प्राप्त करण्याची युक्ती मला कोण सांगेल, मला मार्ग कोण दाखवेल? तुकोबा सांगतात, संतच तो मार्ग दाखवू शकतील याची मला खात्री आहे, म्हणून मी त्यांना शरण जातो आहे. ईश्वरकृपा, संतकृपा, गुरुकृपा व्हावी आणि ती शेवटपर्यंत टिकावी असं वाटत असेल तर काया वाचा मने परमार्थ करा, शुद्ध परमार्थ करा. शरीरानं दुष्कर्म करू नका, वाचेनं कटू अभद्र बोलू नका आणि मनानं कोणाचंही वाईट चिंतू नका. मनाला नामस्मरणाचा छंद लावा. एवढ्या गोष्टी श्रद्धेनं निष्ठेनं केल्यात की ते तपच होतं. तपाचरणामधून परिवर्तन घडतं. ही खरी ईशसेवा, गुरुसेवा आहे. देहाची, शरीराची आसक्ती टाका, संसाराचं ममत्व टाका आणि तो परमात्मा सद्घन चिदघन नित्य आनंदमय आहे हे ओळखा, म्हणजे तुम्ही खरे साधक व्हाल. आज इतकंच. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.